नमस्कार, मी वीणा कामत, M K C L Knowledge फाउंडेशनमध्ये मी चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहे. आज अ, पुणे मेट्रोमधनं प्रवास करण्याचा योग आला आणि अ, पुणे प्रत्येक स्टेशन जितकं छान आणि सुंदर आहे, स्वच्छ आहे, त्याचबरोबर मला वाटतं की ही एक मॉडर्न टेक्नॉलॉजी तर आहे, परंतु इथली जी अ, प्रत्येक मेट्रो स्टेशन ज्या पद्धतीने डेकोरेट केलेलं आहे, पुण्याचा, महाराष्ट्राची सांस्कृतिक ज्या जागा आहेत ते प्रिझर्व करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अ, नमस्कार, मी मधुगंधा दामले. मी M K C L knowledge फाउंडेशनमध्ये जनरल मॅनेजर आहे. खूपच सुंदर अ, पुणे अ, मेट्रोचं स्टेशन आहे आणि मला खूप आनंद झाला की इथे अ, पुण्याच्या सांस्कृतिक अ, वारशाचं जतन चित्रातनं आणि ते तिकडच्या सर्व आर्किटेक्चरल ब्युटीज आहेत त्या त्यांनी रिफ्लेक्ट केल्या आहेत. ते खूप सुंदर आहे.